जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, महात्मा फुले यांचे Gulamgiri हा केवळ एक ग्रंथ नसून तो भारतीय समाजव्यवस्थेचे वास्तव मांडणारा एक आरसा आहे. या ग्रंथाच्या 8व्या भागात महात्मा फुले यांनी चिरंजीव परशुरामास दिलेली नोटीस व ऐतिहासिक व सामाजिक सत्य उघड केले आहे. परशुरामाचा मातृवध, 21 स्वाऱ्या आणि महार Atishudra अंत्यज यांच्यावर झालेले अत्याचार या सर्व विषयांवर त्यांनी प्रखरपणे प्रकाश टाकलेला आहे. काही महत्त्वाचे प्रश्न इथे आपल्या समोर येतात. परशुरामाने मातृवध का केला? खंडेरावाने रावणाचा आश्रय का घेतला? महारांच्या गळ्यात काळा दोरा बांधण्यामागचे उद्दिष्ट काय होते? आणि महात्मा फुलेंनी चिरंजीव परशुरामास नोटीस का दिली? या सर्व विषयांवर सविस्तर चर्चा आपण करणार आहोत या व्हिडिओमध्ये. महात्मा फुलेंच्या लेखणीतून उलगडणारे ऐतिहासिक सत्य जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो, Gulamgiri या पुस्तकावर आधारित आमची व्हिडिओ सिरीज आपण जर पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया महात्मा फुले यांच्या पुस्तकातील विचार जाणून घ्यायला. भाग 8वा, Parshuram मातृवध, 21 स्वाऱ्या, दैत्य खंडेरावाने रावणाचा आश्रय केला, 9 खंडांची जानाई, 7 आसरा, महारांच्या गळ्यातील काळा दोरा, Atishudra अंत्यज, मांग चांडाळ महारास जिवंतच पायामध्ये दडपणे, ब्राह्मणात पाट लावण्याची बंदी, क्षत्रिय अर्भकांचा वध, प्रभू, रामोशी, जिनगर वगैरे लोक. परशुरामाचा पराभव झाल्यामुळे त्यांनी आपला जीव दिला आणि चिरंजीव परशुरामा यास आमंत्रण इत्यादिकांविषयी आपण इथे जाणून घेणार आहोत. धोंडीबा आणि ज्योतिबा यांचे संवाद कशा प्रकारचे आहेत? धोंडीबा म्हणतात, प्रजापती मेल्यावर ब्राह्मणांचा अधिकारी कोण झाला? ज्योतिराव म्हणतात, Parshuram. धोंडीराम पुढे विचारतात, Parshuram स्वभावाने कसा होता? ज्योतिराव उत्तर देतात, Parshuram स्वभावाने पुंड, साहसी, नष्ट, निर्दय, मूर्ख आणि अधम होता. तो आपल्या जन्म देणाऱ्या रेणुकेचे शिर उडविण्यास काडी मात्र भ्याला नाही. तो शरीराने फार बळकट असून मोठा तिरंदाज असे. धोंडीबा विचारतात, त्याच्या अंमलात काय झाले? इथे ज्योतिराव उत्तर देतात, प्रजापती मरताच बाकीच्या उरलेल्या महाअरींनी ब्राह्मणांच्या हाती सापडलेल्या आपल्या बांधवास ब्राह्मणांच्या दास्यत्वापासून सोडविण्यासाठी परशुरामाशी 21 वेळा इतके निकराने लढाया केल्या की त्यांचे अखेरीस दैती म्हणून नाव पडले व त्या शब्दाचा पुढे अपभ्रंश दैत्य झाला. जेव्हा परशुरामाने एकंदर सर्व महाअरींचा मोड केला तेव्हा त्यातून कित्येक महावीरांनी निराश होऊन आपल्या स्नेहांच्या मुलखात जाऊन आपले शेवटचे दिवस काढिले. म्हणजे जेजुरीच्या खंडेरावाने जसा रावणाचा आश्रय केला त्याचप्रमाणे 9 खंडांचे न्यायी व 7 आश्रय या सर्वांनी तळकोकणात जाऊन तेथे छपून आपले शेवटचे दिवस काढिले. त्यावरून ब्राह्मणांनी केवळ धिक्काराने 9 खंडांचा जो न्यायी त्याचे स्त्री वाचक निंद्य नाव 9 खणची जाणाई व 7 आश्रयांचे नाव साती आसरा पाडिले. बाकी जेवढे महाअरी परशुरामाने रणांगणी कैदी केले तेवढ्यांपासून परशुरामाने त्यांनी कधी पुन्हा ब्राह्मणांवर कमरा बांधू नयेत म्हणून क्रियाभाग घेऊन एकंदर सर्वांच्या गळ्यात एक एक काळ्या सुताचे दोऱ्याचे चिन्ह घालून त्यांचा त्यांची शूद्र बांधवांनी सुद्धा त्यांना स्पर्श करू नये म्हणून प्रतिबंध केला. नंतर परशुरामाने त्या महाअरी क्षत्रियास Atishudra, महार, अंत्यज, मांग आणि चांडाळ म्हणण्याचा प्रचार घालून त्यास इतकी पीडा देण्याची वहिवाट घातली की तिला या जगात दुसरी तोड सापडणे नाही. उदाहरणार्थ या निर्दयाने महार मांग लोकांचा सूड उगविण्याच्या हेतूने आपल्या लोकांचे मोठमोठे इमारतीच्या पायामध्ये कित्येक मांगास त्यांचे स्त्रियासह उभे करून त्यांची केविलवाणी ओरडण्याची कोणास दया येईल याचकरता त्यांचे तोंडात तेल व शेंदूर ओतून त्यास जिवंतच त्या पायामध्ये दडपण्याची वहिवाट घातली व ती अतिक्रूर चाल मुसलमानांचे जसजसे प्राबल्य होत चालले तसतशी आपोआप बंद झाली. परंतु इकडे महाअरींशी लढता लढता परशुरामाचे इतके लोक मारले गेले की ब्राह्मणांपेक्षा ब्राह्मण विधवांचा भरणा अधिक वाढला व त्यांची नीट रीतीने कशी व्यवस्था ठेवावी याची मोठी पंचायत येऊन पडली. शेवटी ब्राह्मण स्त्रियांचा पुनर्विवाह अगदीच बंद केला तेव्हा थोडेसे लाभी लागल्यासारखे झाले. नंतर परशुरामास आपले ब्राह्मण लोकांचे वधामुळे इतका पिसळला की त्याने बाणासुराच्या एकंदर सर्व राज्यातील क्षत्रियांच्या बीजाचा समूळच नाश करावा म्हणून शेवटी त्या महाअरी क्षत्रियांच्या निराश्रित गरोदर विधवा स्त्रिया ज्या इतर अनेक भूमीच्या ठाई आपले जीव घेऊन लपून राहिल्या होत्या त्यांच्या पोटी पुढे जन्मणाऱ्या अर्भकांचा जन्म झाल्याबरोबर वध करावा म्हणून परशुरामाने त्यास पकडून आणण्याचा झपाटा लावला. त्या झपाट्यापातून नंतर मोठ्या दैवयोगाने वाचलेल्या अर्भकांपासून उत्पन्न झालेली काही कुळे हल्ली प्रभू लोकांचे समाजात सापडतात. त्याचप्रमाणे परशुरामाच्या धुमाळीत रामोशी, जिनगर, तुंबडीवाले व कुंभार वगैरे जातीचे लोक असावेत, कारण कित्येक रीतीभातीमध्ये त्यांचा शूद्रांशी मेळ मिळतो. नंतर सारांश जर म्हटला तर हिरण्यक्षापासून बळीराजाच्या पुत्राचा निर्वंश होईपर्यंत एकंदर सर्व त्या कुळाचा नीर काढून त्याच्या लोकांची अशी राख रांगोळी करून त्यास धुळीस मिळविले. यावरून ब्राह्मण लोक जादूविद्येत मोठे प्रवीण आहेत म्हणून बाकी सर्व अज्ञानी क्षेत्रपतींच्या मनावर वजन बसून ते ब्राह्मणांच्या मंत्रास अतिशय भिवू लागले खरे, परंतु इकडे परशुरामाच्या मूर्खपणामुळे त्यांच्या धुमाळीत ब्राह्मणांचा फार क्षय झाला. यामुळे एकंदर सर्व ब्राह्मण लोक त्यांच्या नावाने हाकल्या मारावयास कोठे लागले कोठे नाही. तो इतक्यात येथील एका क्षेत्रपतीच्या रामचंद्र या नावाच्या मुलाने परशुरामाचे धनुष्य जनकराजाचे घरी जानकीस घेऊन जात आहे अशी संधी साधून रामचंद्रास रस्त्यांमध्ये गाठून त्याचबरोबर युद्ध केले. त्यामध्ये परशुरामाचा मोड झाल्यामुळे तो इतका खजील झाला की त्याने आपल्या सर्व राज्याचा त्याग करून आपल्या कुटुंबासह वर्तमान थोडेसे लोक बरोबर घेऊन तळ कोकणात जाऊन राहिला. तेथे अखेरीस त्यास त्याच्या पूर्वी केलेल्या एकंदर सर्व दुष्ट कर्माचा पश्चाताप झाल्यामुळे त्याने आपला जीव कोठे व कधी व कसा दिला याचा कोणा शोध लागू दिला नाही. पुढे धोंडीबा विचारतात, Parshuram हा आदिनारायणाचा अवतार आहे, तो चिरंजीव आहे, त्याला मरणच नाही असे सर्व ब्राह्मण आपल्या ग्रंथाच्या आधारावरून बोलतात आणि आपण तर म्हणता परशुरामाने जीव दिला, हे कसे? यावर ज्योतिराव उत्तर देतात, 2 वर्षापूर्वी मी शिवाजींच्या पवाड्यात पहिल्या अभंगात सर्व ब्राह्मणांनी आपले परशुरामास माघारून आणून त्याच्या साक्षीनिशी माझ्या समक्ष हल्लीच्या मांगमहारांचे पूर्वज परशुरामांशी 21 वेळा लढणारे महाअरी क्षत्रिय होते किंवा नाही म्हणून पदरात माप घ्यावे याविषयीची ब्राह्मणास सूचना दिली. आता त्यांनी परशुरामास पाचारून आणले नाही. यावरून Parshuram हा खरोखर आदिनारायणाचा अवतार असून चिरंजीव असता तर ब्राह्मणांनी कधीच त्यास धोंडून आणून माझी तर काय पण एकंदर सर्व जगातील ख्रिस्ती व महमदी लोकांचीही खात्री करून त्यांचे समजुतीप्रमाणे सर्व म्लेच्छ लोकांचे बंड आपल्या मंत्रविद्येच्या सामर्थ्याने मोडण्यास कधी मागे पुढे पाहिले नसते. यावर पुढे धोंडीबा विचारतात, माझ्या मते आपण स्वतः पुन्हा एकदा परशुरामास बोलावून पहा. तो खरोखरी जिवंत असल्यास तुमच्या बोलण्याने खचित येईल. आणि कारण की हल्लीचे ब्राह्मण जरी आपल्यास काहीही विविध ज्ञानी झालो आहोत असे म्हणावोत, तथापि ते परशुरामाच्या मते भ्रष्टच म्हटले पाहिजेत. याविषयी प्रमाण आताशा कित्येकांनी शास्त्रविधीपूर्वक कारली खाण्याचा धिक्कार करून शास्त्रनिषिद्ध माळ्यांची गाजरे खाण्याचा झपाटा चोरून चालविला आहे. ज्योतिबा यावर उत्तर देतात, बरे तसे का होईना. इथे या पेजवर आता एक जी नोटीस आहे जी ज्योतिरावांनी परशुरामास दिली होती ती आता आपण पाहूया जशीची तशी. चिरंजीव परशुरामा उर्फ आदिनारायणाचा अवतार यास मुक्काम सर्वत्र ठाई. अरे दादा परशुरामा, तू ब्राह्मणांच्या ग्रंथावरून चिरंजीव आहेस. तू कडू का होईना, परंतु विधीपूर्वक कारली खाण्याचा धिक्कार केला नाहीस. तुला पहिल्यासारखे कोळ्याच्या मढ्यापासून दुसरे नवीन ब्राह्मण उत्पन्न करावे लागणार नाहीत, कारण हल्ली येथे तू जे मढ्यापासून उत्पन्न केलेले ब्राह्मण त्यापैकी कित्येक ब्राह्मण विविध ज्ञानी बनून बसले आहेत. त्यांना काही अधिक ज्ञानसुद्धा देण्याची तुला जरुरी पडणार नाही. फक्त तू येथे ये आणि त्यांनी शूद्रांची गाजरे खाल्ल्याबद्दल त्यास चांद्रायण प्रायश्चित देऊन त्यांच्याकडून तुझ्या वेद मंत्र जादूच्या सामर्थ्याने पहिल्यासारखे काही चमत्कार इंग्लिश फ्रेंच वगैरे लोकास करून दाखवू म्हणजे झाले. तू आता तोंड चुकून पळून फिरू नको. तू या नोटिशीच्या तारखेपासून 6 महिन्याचे आत येऊन हजर झाल्यास मी तर काय, पण एकंदर सर्व जगातील लोक तुला तू सर्व साक्ष आदिनारायणाचा अवतार खास आहेस म्हणून मान देतील. व तू हे तसे न केल्यास येथील महारमांग आमच्या म्हसोबाच्या पाठीस लपून बसलेल्या तुझ्या विविध ज्ञानी म्हणविणाऱ्या ब्राह्मण बच्च्यास ओढून आणून त्यांची फटफजिती करण्यास कधी कमी करणार नाहीत आणि तेणेकरून त्यांच्या तुणतुण्याची तार तुटून त्यांच्या झोळीत दगड पडल्याने त्यास विश्वमित्रासारखे उपाशी मरू लागल्यामुळे कुत्र्यांचे फरे खाण्याचा प्रसंग आणू नको. आपला खरेपणा पाहणारा JyotiraoGovindraoPhule. तारीख 1 माही ऑगस्ट सन 1872 इसवी, पुणे, जुनागंज, घर नंबर 527. अशा प्रकारचे विचार यामध्ये लेखकांनी म्हणजेच JyotiraoPhule यांनी मांडलेले आहेत. महात्मा JyotiraoPhule यांनी आपल्या Gulamgiri ग्रंथातून समाजातील अन्याय आणि शोषणावर बोट ठेवले आहे. चिरंजीव परशुरामास दिलेली नोटीस हा फक्त एका ऐतिहासिक घटनेचा उल्लेख नसून ती सामाजिक विषमतेच्या विरोधातील एक प्रखर हाक होती. परशुरामाच्या कथेमागील प्रतिकात्मक अर्थ ब्राह्मणवादी विचारसरणीचे वर्चस्व आणि Atishudra व अंत्यजांवर लादलेले अत्याचार यावर त्यांनी भाष्य केले. फुल्यांचा हा विचार केवळ इतिहासापुरता मर्यादित नाही, तर तो आजही सामाजिक समता आणि न्यायासाठी प्रेरणादायक ठरतो. आपण सर्वांनी त्यांचे विचार समजून घेत समाजातील विषमता दूर करण्यासाठी योगदान देणे आवश्यक आहे. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल आणि अधिक जाणून घ्यायचे असेल तर Gulamgiri ग्रंथ जरूर वाचा आणि या विचारांची प्रेरणा इतरांपर्यंत आवडल्यास पोहोचवा. आपल्या प्रतिक्रिया आणि विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुढील व्हिडिओसाठी आमच्याशी जोडलेले राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.